जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना कालपर्यंत आपण पाचव्या दशकाची उजळणी संपवली. गुरुनिश्चय म्हणजे गुरूंच्या प्रती निश्चय उत्पन्न होणं, गुरूंची आवश्यकता आहे हा भाव अंतःकरणात येणं, त्याच्यानंतर मग गुरुलक्षणं, शिष्यलक्षणं अनेक पद्धतींनी समर्थांनी आपल्याला उपदेश केला. मुमुक्षु लक्षण, साधक लक्षण, सिद्ध लक्षण इथंपर्यंत येऊन तो दशक समाप्त झाला. आज आता आपण सहाव्या दशकात प्रवेश करणार आहोत. सहाव्या दशकातील पहिल्या समासाचं नाव आहे देवशोधन. नावामध्येच अर्थ सामावलेला आहे. देवाचा शोध आवश्यक आहे हे समर्थांना मांडायचं आहे. आपण नरजन्माला येऊन आपल्या स्वरूपाची ओळख जर करून घेतली नाही तर हा जन्म व्यर्थ आहे. ती ओळख आपण करून घ्यावी यासाठीच आपल्याला नरदेह मिळालेला आहे. या स्वरूपाला कुणी आत्मा म्हणेल तर कुणी देव म्हणेल. समर्थ या समासाच्या सुरुवातीला त्याला देव असं म्हणत आहेत. या देवाचा शोध आपण करणं गरजेचं आहे हे समर्थांना सांगायचं आहे. आपण एक एक ओव्या पाहत जाऊ, त्यामध्ये समर्थ काय म्हणतायत तेही पाहूच. चित्त सुचित करावे, बोलिले ते जीवी धरावे, सावध होऊन बैसावे निमिष एक. खरं म्हणजे गुरु काय सांगत आहेत ते ऐकण्यासाठीच शिष्य बसलेला आहे. गुरु शिष्यांचा संवाद असंच दासबोधाचं स्वरूप आहे. तरीही समर्थ आपल्याला दासबोधामध्ये पुन्हा पुन्हा हे सांगताना दिसतात की मी काय सांगतोय ते लक्ष देऊन ऐका, सावध होऊन ऐका. आता ही सुरुवातच पहा. चित्त सुचित करावे, बोलिले ते जीवी धरावे, सावध होऊन बैसावे निमिष एक, असं समर्थ म्हणतात. हे म्हणण्याचं कारण आहे, आपण जे ग्रहण करतो ते बहुतांश वेळेला एकचित्ततेनं ग्रहण करत नाही. जे काही ऐकलं जातं ते जीवामध्ये धरत नाही. ऐकून सोडून देणे ही आपली जणू सवयच झालेली आहे. जो उपदेश आपल्याला दिला जात आहे तो आपण जीवी धरावा ही समर्थांची अपेक्षा आहे आणि ते ती स्पष्ट बोलून दाखवतात. बोलिले ते जीवी धरावे. शिवाय आपल्याला सावध होऊन बसायला सांगतात.
कुणी म्हणेल मी सावध आहेच, वेगळं आणि सावध काय व्हायचं, लक्ष देऊन ऐकत तर आहे. पण सावध या शब्दामध्ये सहा हा शब्द दडलेला आहे. सहा शब्द षडविकारांना दर्शवतो. साधकाचं जीवन हे साधनामय असणं अत्यंत गरजेचं आहे. आपण दासबोध श्रवण करतोय तर जितका वेळ आपण श्रवण करतोय तितक्या वेळेपुरतं आपलं चित्त शुद्ध असणंच आवश्यक नाही, तर त्या व्यतिरिक्तही संपूर्ण दिवसात आपण शुद्ध चित्तानं वर्तन करणंच अपेक्षित आहे. आपलं प्रत्येक कर्म आपली वासना वाढवतं किंवा वासनेला उद्युक्त करतं. अंतःकरणात असलेली वासना प्रत्येक कर्माच्या मागे जबाबदार आहे, असं हे चक्र आहे. जेव्हा आपण आपलं चित्त शुद्ध ठेवण्याचा अभ्यास करतो, त्याला अनुकूल अशी कर्मे करतो, तसतसे आपण आतून शुद्ध होत जातो. असं पहा, समजा आपण पोहायला गेलो, पाण्यात डुंबल्यामुळे कानात थोडंसं पाणी गेलं आणि कानाला दडा बसला, तर दडा बसलेला आपल्या लक्षात येतो. पूर्वीप्रमाणे आपल्याला स्वच्छ आणि स्पष्ट ऐकू येत नाही. काही उपायांनी कानातलं पाणी निघालं की कानाचा दडा नाहीसा होतो आणि मग आपल्याला स्वच्छ ऐकू यायला लागतं. आपलं आचरण जर शुद्ध नसेल तर अशा पद्धतीचा पडदा आपल्यामध्ये आणि गुरु जे उपदेश करत आहेत त्यामध्ये येतो. हा पडदा आला की मग समर्थांची जी अपेक्षा आहे त्या अपेक्षेप्रमाणे आपण श्रवण करू शकत नाही. जसं पाण्यात पडल्यामुळं कानाला दडा बसला, तसंच षड्रिपूंच्या आहारी गेल्यामुळं आपल्या आचरणावरती त्याचा पडदा येतो. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर असे हे षड्रिपू आहेत. प्रत्येक बाबतीत, प्रत्येक कृती करताना, प्रत्येक क्षणी आपण या षड्रिपूंच्या आहारी जाऊन तर ही कृती करत नाही आहे ना. आपण जो विचार करतोय त्या विचाराच्या मागे या षड्रिपूंपैकी काही एक तर नाही आहे ना. इकडं साधकाचं लक्ष पाहिजे. इथे सावध असणं गरजेचं आहे. हे जर आपण सावधानतेनं पाहिलं नाही, कसंही स्वैरवर्तन ठेवलं तर त्याचा परिणाम आपल्या चित्तावरती होतोच होतो आणि मग श्रवण तितक्या पवित्रपणे घडत नाही. आणि समर्थ जे म्हणतायत बोलिले ते जीवी धरावे, असं करता येत नाही. आपण एक उदाहरण पाहूया. यातील क्रोधाचं उदाहरण घेऊ. समजा काहीतरी घरात घटना घडली आणि आपण क्रोधाच्या आहारी गेलो.
एक गोष्ट लक्षात घ्यावी की हे विकार जीवन जगत असताना आवश्यकही असतात. शरीर पोषण करायचं आहे, काम म्हणजे इच्छा, अन्न सेवन करण्याची इच्छा आवश्यकच आहे. तिथे जर काम बाजूला ठेवला तर आपण उपाशी राहू. म्हणजे काम, इच्छा ही गोष्ट गरजेनुसार वापरणं आवश्यक आहे. तसंच क्रोधाच्या बाबतीत आहे. पोटचं मूल जर चुकत असेल तर त्याला शिक्षा करणं किंवा रागावणं हे बापाला आवश्यक आहे. त्यावेळी बापानं क्रोधाचा वापर करून घ्यावा. पण सावधानता तेव्हा जाते जेव्हा आपण षड्रिपूंच्या आहारी जातो. समजा घरात भांडण झालं आहे आणि आपण क्रोधाच्या आहारी जाऊन काहीतरी बोललो, काहीतरी चुकीचं वागलो, तर आता त्याचा परिणाम चित्तावरती होतो. आपण आतून अशांत होतो. आत आपल्याला हे जाणवत राहतं की आपण असं बोलायला नको होतं, आपण असं वागायला नको होतं, आपण जरा जास्तच केलं. ही जी आपली आतील अस्वस्थता आहे, आता या अस्वस्थतेबरोबर आपण जाऊन गुरूंसमोर बसलो आणि गुरु आपल्याला काही उपदेश करत आहेत, तर तो उपदेश नीटपणे ग्रहण होईल का? आत आपण अस्वस्थ असल्यामुळं त्या अस्वस्थतेला घेऊनच आपण श्रवण करू. जितकं शुद्धपणे आणि स्वच्छपणे सद्गुरू सांगतायत ते आत जाणं अपेक्षित आहे, तितकं आणि तसं ते जाणार नाही. कारण आपण आत अस्वस्थ आहे म्हणून, आपलं चित्त सुचित नाही म्हणून. यासाठी समर्थ आपल्याला सांगतायत की चित्त सुचित करावे, बोलिले ते जीवी धरावे आणि असं होण्यासाठी सावध होऊन बैसावे निमिष एक. ही सावधानता शिष्यानं, साधकानं अखंड बाळगावी, तरच त्याचा परिणाम त्याच्या कृतीवरती होईल, कर्मांवरती होईल आणि त्यामुळं आपोआपच चित्त शुद्ध होत जाईल. शुद्ध असलेलं चित्त घेऊन जर आपण सद्गुरूंपुढे गेलो तर त्यांचा उपदेश अतिशय पारदर्शकतेनं आपल्यामध्ये ठसेल, आपल्या जीवी धरला जाईल. असं जर घडलं तरच गुरुपदेशाचं महत्त्व आहे. अन्यथा आपण हे निरूपण नुसतं ऐकलं आणि नंतर करायचं तेच करत राहिलो तर या श्रवणाचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून सावध हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. यात सहा जसा शब्द आहे तसाच वध हाही शब्द आहे. जो सहाचा वध करतो तोच खरा सावध असतो. म्हणून आपण या षड्रिपूंना सांभाळून वापरावं आणि नंतर मात्र यापासून आपण वेगळं होऊन सद्गुरू जे सांगत आहेत ते ग्रहण करण्याचा प्रयत्न करावा.
एवढं सांगून समर्थ विषयाकडे वळले. देवाचा शोध घेण्याबाबत ते सांगतायत आणि त्या विषयात शिरण्यापूर्वी त्याचं महत्त्व ते कसं पटवून देतायत पहा. कोणी एके ग्रामी अथवा देशी राहणे आहे आपणासी, न भेटता तेथिल्या प्रभूसी सौख्य कैचे. म्हणून ज्यास जेथे राहणे तेणे त्या प्रभूची भेटी घेणे, म्हणिजे होय श्लाघ्यवाणे सर्व काही. प्रभूची भेटी न घेता तेथे कैची मान्यता, आपुले महत्त्व जाता वेळ नाही. म्हणून रायापासूनी रंक कोणी एक तरी नायक, त्यास भेटणे हा विवेक विवेकी जाणती. त्यास न भेटता त्याचे नगरी राहता धरितील बेगारी, तेथे न करिता चोरी अंगी लागे. समर्थ विषय प्रवेश कसा करतायत पहा. देव मुख्य आहे हे तर आपल्याला माहीतच आहे. निरूपण आत्तापर्यंत श्रवण करून हे आपण ओळखून आहोत की आपण आपल्या स्वरूपाला ओळखायचं आहे, जाणायचं आहे. त्या विषयाकडे शिरताना समर्थ दाखला देतात की गावात जर आपण गेलो तर गावच्या प्रमुखाची जशी भेट घेतो तसंच देवाला ओळखणं गरजेचं आहे. कुठल्या गावी गेलो आणि त्या गावचा जो देव आहे, प्रमुख आहे, अधिपती आहे, वरिष्ठ आहे, त्यालाच जर आपण भेटलो नाही तर सुख कसं मिळेल असं समर्थ म्हणतायत. जसं गावी गेल्यानंतर तिथल्या अधिकाऱ्याची भेट घ्यावी लागते तसंच जन्माला येऊन आपल्या भगवंताची भेट घेणं जरूर आहे हे समर्थांना सांगायचं आहे. ते पुढं काय म्हणतात पहा. या कारणे जो शहाणा तेणे प्रभूसी भेटावे जाणा, ऐसे न करिता दैन्यवाणा संसार त्याचा. ग्रामी थोर ग्रामाधिपती, त्याहुनी थोर देशाधिपती, देशाधिपतीहुनी नृपती थोर जाणावा. राष्ट्राचा प्रभू तो राजा, बहुराष्ट्र तो महाराजा, महाराजांचाही राजा तो चक्रवर्ती. एक नरपती, एक गजपती, एक हयपती, एक भूपती, सकळांमध्ये चक्रवर्ती थोर राजा. असो ऐशिया समजता एक ब्रह्मा निर्माण करता, त्या ब्रह्म्यासही निर्मिता कोण आहे? ब्रह्मा विष्णू आणि हर त्यासी निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यत्ने. मूळ मुद्द्याकडे समर्थ आले पहा. अनेक दाखल्यांनी त्यांनी हेच सांगितलं की प्रमुखाला ओळखणं गरजेचं आहे.
कुणी गावचा प्रमुख असेल तर कुणी राष्ट्राचा प्रमुख, कुणी राजा असेल, महाराजा असेल तर कुणी चक्रवर्ती असेल, जो या सर्व राजांचाही राजा आहे. पण त्यालासुद्धा ब्रह्मानं निर्माण केलेलं आहे. हे चराचर विश्व ब्रह्मा निर्माण करतो, विष्णू त्याचं पालन करतो आणि हरसंहार करतो असं पुराणांमध्ये आहे. पण हे विश्व निर्माण करणारा जो ब्रह्मा, त्याला कुणी निर्माण केलं? विष्णूला, शंकराला कुणी निर्माण केलं? तोच थोर आहे, तोच परमेश्वर आहे आणि त्याला ओळखावं असं समर्थ सांगतायत. तिन्ही देव जेथून निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले. जगी थोरला देव तो चोरीलासे, गुरुअंजने विण तोही न दिसे. समर्थांचंच हे म्हणणं. ज्यानं सगळी सृष्टी निर्माण केली तो ब्रह्मदेव आहे खरा, पण तो ब्रह्मा ज्याच्यापासून निर्माण झाला तो खरा देव आहे. विष्णू पालन करतो खरं, पण विष्णू ज्याच्यापासून निर्माण झाला तो खरा देव आहे. शंकर संहार करतो खरं, पण त्याचाही उगम जिथून आहे तो खरा देव आहे. एकूण काय, जी देवांची सर्व रूपे आहेत ती प्रतिकात्मकच आहेत. त्या रूपांच्या मुळाशी एकच देव आहे ज्यातून सर्व निर्माण झालेले आहेत. गंमत अशी की जसा शंकराचा आत्मा आहे, भगवान विष्णूंचा आत्मा आहे, तसाच आपलाही तोच आत्मा आहे. तोच खरा देव आहे ज्यापासून सर्व निर्माण झालेलं आहे. जसं सर्व चराचराचं मूळ एक आत्माच आहे, तसंच आपल्याही अस्तित्वाचं मूळ तोच आत्मा आहे. त्याला ओळखणं गरजेचं आहे. तोच खरा परमेश्वर आहे. त्याला ओळखावं हे समर्थांनी एका ओळीमध्ये मांडलं पहा. पण त्याला ओळखावं एवढं सांगून ते थांबले नाहीत. इथे एक महत्त्वाचा शब्द आहे, नाना यत्ने. अनेक प्रकारचे प्रयत्न करावे आणि त्या परमेश्वराची ओळख करून घ्यावी. ती ओळख जर आपण करून घेतली नाही तर या जीवनाची सार्थकता नाही, हेच खरं. हे आपल्या अंतःकरणावरती ठसावं म्हणून समर्थ बोलतच राहिलेत. ते पुढे काय म्हणतायत पहा. तो देव ठाई पडेना तरी यमयातना चुकेना, ब्रह्मांड नायका चोजवेना हे बरे नव्हे. तो देव म्हणजे हाच आत्मदेव, हाच परमेश्वर, थोर देव, जो सर्वाचं मूळ आहे आणि आपलंही स्वरूप आहे. त्याला जोपर्यंत आपण ओळखून घेत नाही तोपर्यंत आपली यमयातना चुकणार नाही असं समर्थ म्हणतायत. याला जर ओळखलं नाही तर ते बरं नाही असं ते म्हणतात.
यमयातनांचा उल्लेख पुराणांमध्ये आहे. गरुड पुराणात तर अत्यंत विस्तृतपणे आहे, पण इथे आपण कोणता अर्थ समजून घ्यायचा हेही महत्त्वाचं आहे. जसं करशील तसं भरशील असं आपण म्हणतो पहा, इथेच यमयातनेचा संबंध येतो. आपण जशी कर्मे केलेली आहेत त्याप्रमाणे आपल्याला फळ मिळतं आणि हा सिद्धांत मांडण्यासाठी यमयातनांचा विषय पुराणात सांगितला जातो. पण याचा खोल जाऊन विचार करणं आवश्यक आहे. आपण कर्म करतो त्यात आपण आपला कर्ता भाव मिसळतो, म्हणून आपल्याला कर्माची बाधा होते. एकूण काय, देहबुद्धीमुळे मी करता हा भाव तयार होतो आणि मी करता या भावानं केलेलं कर्म आपल्याला येऊन चिकटतं. कर्म चिकटलं की कर्मफळ आलंच. मी करता भाव ठेवल्यामुळं फळाच्या ठिकाणीही आपण आसक्त राहतो आणि फलाशेत गुंतल्यामुळं कर्मातून आपली सुटका होत नाही. एकामागून एक कर्मे असं आपलं जीवन होऊन जातं. कर्मे वासनेला जन्म देत असल्यामुळे वासनात्मकच आपला मृत्यू होतो आणि वासनाच पुन्हा जन्माला कारण ठरते. हीच खरी यमयातना आहे. पुन्हा पुन्हा जन्माला येणं, पुन्हा पुन्हा कर्मांमध्ये देहबुद्धीनं कर्ता भावानं अडकणं, पुन्हा वासनेच्या आहारी जाणं आणि पुन्हा त्याच वासनांमुळं जन्माला येणं, हे जे चक्र आपल्या मागं लागलेलं आहे यालाच खरं म्हणजे यमयातना म्हणतात. समर्थ आपल्याला सांगतायत की जोपर्यंत तो देव आपण ओळखून घेत नाही, तो देव ठाई पडेना तरी यमयातना चुकेना, तोपर्यंत आपली ही यमयातना जाणार नाही. आपण करता नसताना कर्तेपण आपण ओढवून घेतो असं gondavalekar maharaj म्हणतात. महाराज म्हणतात की हे ओढवून घेतलेलं कर्तेपण आपल्या सुखदुःखाला कारण ठरतं. ही सुखदुःख म्हणजेच यमयातना नव्हे का? आपला कर्ता भाव टाकणं अत्यंत आवश्यक आहे. राम करता असं जो म्हणेल तो सुखी असं समर्थही म्हणतात. पण हा उपदेश आपल्या वृत्तीवरती आरूढ झालेला नसतो. आपण आपल्या देहालाच मी समजत असल्यामुळं मीच तर हे केलं असा एक भाव नकळतपणे आपल्याला येऊन चिकटतो. मी केलं म्हटल्यानंतर त्याचं फळही मलाच मिळतं, त्यामुळं मग माझीच वासना वाढत जाते आणि आपण यमयातनेत सापडतो.
जोपर्यंत आपलं स्वरूप आपल्याला कळणार नाही तोपर्यंत आपली खऱ्या अर्थानं यातून सुटका होणार नाही हे समर्थ सांगतायत. जर नरदेहामध्ये आलेलो आहोत तर आता त्याची ओळख करून घ्यावी, कारण ही एकमेव योनी अशी आहे ज्यात खऱ्या भगवंताला ओळखता येतं. ज्या देवानं ब्रह्मा विष्णू हर निर्माण केले त्याला जाणता येतं. जेणे संसारी घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले त्यासी नाही ओळखिले तोची पतित. म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा, न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळे, असं समर्थ म्हणतात. सद्गुरू त्यांची संगती म्हणजेच सत्संगती इकडे विषय यावाच लागतो. त्यांच्याशिवाय भगवत प्राप्ती केवळ अशक्य आहे. समर्थ अनेक प्रकारे पटवून देतील की तो देव कसा महत्त्वाचा आहे. त्यासाठी ते राजा महाराजा चक्रवर्ती असे दाखले देतील किंवा असंही म्हणतील की ब्रह्मा विष्णू आणि महेश यांनाही निर्माण करणारा कुणी आहे त्याला ओळखावं. ते असंही म्हणतील की तू ज्याच्या सत्तेनं चालतोस, बोलतोस, ऐकतोस त्याला ओळखावं. उपनिषदेही हेच सांगतात. पण हे सर्व सांगून झाल्यानंतर ते सत्संगाकडेच येतात. भगवंताची ओळख ही त्यांच्याच मार्फत होऊ शकते ज्यांना ही ओळख झालेली आहे. संत असे असतात म्हणून त्यांच्या संगतीत गेल्याशिवाय भगवंताची ओळख होऊ शकत नाही. समर्थ म्हणतायत की ज्यानं हे ब्रह्मांड निर्माण केलं त्यालाच जर आपण ओळखलं नाही तर खरे पतित आपणच आहोत. त्याला ओळखणं हेच पुण्यकार्य आहे आणि न ओळखणं हेच पाप आहे. म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा. आणि असं जर जमत नसेल, देव कळत नसेल तर त्यासाठी सत्संग धरावा म्हणजे कळे. आपल्या प्रयत्नांनी तो कळणार नाही हेही समर्थ सुचवतायत. एकीकडे उद्युक्त करतात की नाना यत्न करा आणि परमेश्वराला ओळखून घ्या, पण ते स्वतः जाणून आहेत की आपल्या देहबुद्धीच्या प्रयत्नांनी भगवंताला ओळखता येत नाही, म्हणून सत्संगच धरावा लागतो. इथे सुद्धा शब्दयोजना अत्यंत महत्त्वाची आहे. सत्संग धरावा असं समर्थ म्हणतात, करावा म्हणत नाहीत. धरावा याचा अर्थ समजून घेतला पाहिजे. संतांचं अस्तित्व हे संतांच्या उपदेशामध्ये आहे. संतांनी जो मार्ग आचरला तो त्यांनी उपदेशांमधून सांगितलेला असतो. त्यामुळं सत्संग हा करण्यापेक्षा धरावाच लागतो.
gondavalekar maharaj काय म्हणतात? नाम घ्या. तर नाम घेणं म्हणजे महाराजांची सत्संगती धरणं आहे. महाराज जे सांगतात ते करणं म्हणजे महाराजांना धरणं आहे. म्हणून सत्संग धरावा असा इथे शब्द आहे. बरं, महाराजांनी नाम घ्या असं केव्हा सांगितलं? जेव्हा त्यांनी स्वतः ते घेतलं. आधी केले मग सांगितले असं संतांचं असतं. त्यामुळे संतांनी जे धरलं ते आपण धरणं म्हणजे सत्संग धरणं. संतांच्या उपदेशामध्ये त्यांचं अस्तित्व आहे, त्यांच्या सगुण रूपामध्ये नाही. सगुण रूप ते विसर्जित करतात, पण अनंत काळासाठी आपल्या उपदेशाच्या मार्फत ते राहतात. माऊलींचा देह दिसेनासा झाला, तुकाराम महाराजांचाही देह दिसेनासा झाला. आज समर्थांचा देह दिसत नाही. gondavalekar maharaj आज चर्मचक्षूंना दिसत नाहीत, पण हे सर्व आहेत. ज्ञानेश्वरी आहे, गाथा आहे, दासबोध आहे, श्री महाराजांची प्रवचने आहेत, त्यांचा उपदेश आहे. जेथे नाम तेथे माझा प्राण ही सांभाळावी खूण असं श्री महाराज का म्हणाले? नाम घेणं हे महाराजांच्या उपदेशाला अनुसरणं आहे. अनुसरण केलं, नाम घेतलं की तिथे महाराज आहेतच. तसंच सत्संग हा धरावा लागतो. संतांनी जे केलं ते सांगितलं आणि त्यांनी जे सांगितलं ते आपण करणं म्हणजे सत्संग धरणं. हे केलं तरच देव कळेल असं समर्थांनी स्पष्टपणे आपल्याला सांगितलं. म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा, न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळे. आता संत नेमका कसा असतो तेही समर्थांनी पुढं सांगितलं आहे. पुढील भाग आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.